सहकार महर्षी दिलीपराव देशमुख राज्यस्तर हॉलीबॉल स्पर्धेत महिला गटात लातूरचा संघ विजेता तर मुलामध्ये पुणे संघ विजेता. महिला गटात नागपूर उपविजेता तर पुरुष गटात नागपूर उपविजेता. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण. लातूर, दिनांक एकोणीस एप्रिल. माजी क्रीडामंत्री तथा सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांच्या अमृत महोत्सवी पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त जिल्हा क्रीडा संकुल लातूर येथे राज्यस्तर हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत महिलांच्या गटात लातूरचा संघ विजेता ठरला असून पुरुष गटात पुणे संघ विजेता ठरला आहे. या स्पर्धेचे बक्षीस वितरण सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे. सहकार महर्षी बा दिलीपराव देशमुख यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त दिनांक सोळा, सतरा व अठरा एप्रिल रोजी जिल्हा क्रीडा संकुल औसा रोड लातूर येथे आयोजित केलेल्या राज्यस्तर हॉलीबॉल स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला असून या स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. तर या वरिष्ठ गटातील राज्यस्तर हॉलीबॉल स्पर्धेत महिला गटात लातूरच्या संघाने एक पंच्याहत्तर हजाराच्या रोख रकमेसह उ विजेतेपद, नागपूर संघ संघाने एकावन्न हजाराच्या रोख रकमेसह उपविजेतेपद पटकावले आहे. तर पुणे संघाने एकतीस हजाराच्या रोख रकमेसह तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. त्याचबरोबर पुरुष गटातील पुणे संघाने पंच्याहत्तर हजाराच्या रोख रकमेसह विजेतेपद, नागपूर संघाने एकावन्न हजाराच्या रोख रकमेसह उपविजेतेपद, तर मुंबई सबर्बन यांनी एकतीस हजाराच्या रोख रकमेसह तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. या बक्षीस वितरण समारंभासाठी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, शिक्षक आमदार विक्रम काळे, माजी आमदार धीरज देशमुख यांची उपस्थिती होती. या स्पर्धा रेणा सहकारी साखर कारखाना मर्यादित संचालक सर्जेराव मोरे यांच्या सौजन्याने पार पडल्या, तर हॉलीबॉल शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कर्ते मोईजभाई शेख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडल्या. स्पर्धा यशस्वीतेसाठी हॉलीबॉल संघटनेचे जिल्हा सचिव Datta Somvanshi, volleyball N I S प्रशिक्षक महेश पाळणे, क्रीडा शिक्षक दैवशाला जगदाळे, कल्पना टपेकर, मुनील सुनील मुनाळे यांच्यासह जिल्हा संघटनेचे पदाधिकारी व खेळाडू यांनी परिश्रम घेतले आहे.
महर्षी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबाच्या अमृत वर्ष चषक स्पर्धा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या स्पर्धेमध्ये मुलामध्ये आठ संघ आणि मुलीमध्ये आठ संघ आणि या ठिकाणी सहभाग नोंदवला. आज अंतिम सामने होते. अंतिम सामन्यामध्ये मुलामध्ये पुणे, नागपूर आणि मुंबई उपनगर, त्याच पद्धतीने मुलीमध्ये इतिहासात पहिल्यांदा नोंद या ठिकाणी झालेली आहे. लातूरच्या मुलीनं पहिल्यांदाच या ठिकाणी आपलं विजेतेपद प्राप्त केलेलं आहे. त्याचबरोबर नागपूर दोन नंबरवर आणि पुणे तीन नंबरवर या ठिकाणी अशा पद्धतीचा आज समारोप झालेला आहे. आज बक्षीस वितरण माननीय सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते, त्याच पद्धतीनं खासदार शिवाजीराव काळगे साहेब आणि विक्रम काळे साहेब आणि धीरजभाई देशमुख साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी बक्षीस वितरण संपन्न झालेलं आहे. अत्यंत दमदारपणाने या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित केलेली होती आणि त्या स्पर्धेचा फल काय असेल तर आमच्या लातूरच्या मुलीच्या संघाने या ठिकाणी विजेतेपद या या ठिकाणी प्राप्त केलेलं आहे.
काय सांगाल, या ठिकाणी आपण पहिलं पारितोषिक मिळवलेलं आहे?
सर, आनंद खूप होते, कारण ह्या मॅचेससाठी आम्ही खूप मेहनत केली पहिल्या मॅचपासून आणि लातूरकडून खेळतोय आम्ही आणि लातूरकडून आम्हाला खूप सपोर्ट मिळाला. आमचे कोचेस पण चांगले होते, नसरू फुलारी सर, आणि इथलं मॅनेजमेंट पण खूप छान होतं. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये काही वेस्ट बंगालच्या मुली आल्या होत्या, त्यांनी त्यांना त्यांचा पण गेम खूप चांगला होता आणि त्यांना पण खूप इथलं मॅनेजमेंट आवडलं आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही लातूर जिल्ह्याला गिफ्ट दिलं मिळून आणि फायनल जिंकून आम्ही लातूर जिल्ह्याचं नावसुद्धा पूर्ण महाराष्ट्रात नाही तर त्यांच्या वेस्ट बंगालमध्ये सुद्धा आपल्या महा लातूर जिल्ह्याचं नाव आम्ही न नावलौकिक केलं. तसं बेस्ट ऑफ फाईव्ह मॅच होता, त्यांनी एक मारला लातूरनी फर्स्ट सेट, थोडंसं कॉम्बिनेशन झालं नव्हतं म्हणून सेकंड सेट आम्ही मारला. थर्ड सेटला पण एक लास्ट पॉईंटनी थोडंसं मिस्टेक झाली, पण थर्ड सेट आम्ही एवढा छान खेळला आणि मुलींनी पण खूप छान प्रकारे खेळला आणि त्यांना आम्ही बे दहामध्येच मारून टाकलं. एक सेट मारला पंधराचा लास्टचा आणि आम्ही जिंकलो. प्रकारे फर्स्ट टाईम मी बघितलं लातूर जिल्ह्यामध्ये खूप छान प्रकारे मॅचेस झाल्या आणि मला खरं तर इथलं मॅनेजमेंट, ग्राउंडचं मॅनेजमेंट पण खूप आवडलं. आयोजक आणि इथल्या आयोजकाबद्दल तर खूप म्हणजे मी सांगू शकते, कारण त्यांनी आम्हाला यायचं जायचं राहायला पण खूप चांगली व्यवस्था केलेली होती, परत जेवणाची पण खूप चांगली व्यवस्था केलेली होती आणि यायला जायला आम्हाला बसेस पण त्यांनी दिल्या होत्या, त्याबद्दल त्यांचे पण आभारी. खूप छान मॅनेजमेंट होतं.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.